पुणे शहराला ऐतिहासिक आणि विद्येचं माहेरघर अशी ओळख आहे. याच शहरातील विविध क्षेत्रातील महिलांनी उल्लेखनीय कामगिरी करून पुण्याचं नाव जगभरात चमकविलं आहे. अशीच एक महिला आहे, ती म्हणजे हर्षदा दगडे. हर्षदा दगडे यांचं इतर मुलींप्रमाणे बालपण गेलं. त्यांच्या परिवारासंदर्भात आई गृहिणी, बाबा पोलीस, भाऊ उच्च शिक्षण घेत आहे. तर हर्षदा यांनी धनकवडी भागात शिक्षण घेतलं. पुढे जाऊन सप महाविद्यालयात बीएससी इलेक्ट्रॉनिक पूर्ण केलं. हे पदवीचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी एक निश्चय केला की आपले बाबा ज्या प्रकारे समाजामध्ये काम करतात तसंच आपण काहीतरी करायचं. बीएड परीक्षा पास झाल्यानंतर त्यांनी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये काही काळ काम केलं, परंतु तेथेही त्यांना अजून काहीतरी वेगळ्या प्रकारचं आणि समाजातील तळागाळापर्यंत पोहोचण्याचं काम करायचं निश्चय केलं. मर्यादा येत असल्याने समाजाच्या तळागाळापर्यंत काम करायचं असेल तर पोलीस अधिकारी व्हावे असा निश्चय केला.
सर्वप्रथम मी जेव्हा शिक्षिका म्हणून काम करत होते त्यावेळेला एक बंधन होतं, आपल्या वर्गाच्या बाहेर, वर्गामध्ये असलेल्या मुलांच्या पलीकडे आपण जाऊ शकत नाही तिथपर्यंत. तेही फील्ड छान आहे, अतिशय सुंदर होतं. लहान मुलांना जे संस्कार द्यायचे असतात, जे आत्ताच्या काळाची गरज आहे, ती खरं तिथं सुरुवात होते. पण आता जे मी दुसरं क्षेत्र निवडलेलं आहे पोलीसमध्ये, त्याच्यामध्ये मला हे पाहायला मिळते की आपण समाजातल्या अगदीच तळागाळापासून थोड्या मोठ्यापर्यंत आणि लहान मुलांपासून ते प्रौढांपर्यंत प्रत्येकाबरोबर आपल्याला कॉन्व्हर्सेशन, संवाद करण्याची, त्यांचे प्रॉब्लेम सोडवण्याची संधी मिळते. मग आजकाल कसं झालेलं आहे की इतके प्रॉब्लेम्स वाढलेत आणि इत की कधी कधी आपल्याला समजतही नाही की आपण चूक करतोय, बरोबर करतोय. त्यावेळेला एक गायडन्सची, एका मार्गदर्शनाची गरज असते. ते आम्ही पोलीस म्हणून कधी कधी ती करू, तीही भूमिका पार पाडतो. आणि एक शिक्षिका म्हणून एक शिक्षक एवढं एकच बंधन असतं. पण इथे पोलीस म्हणून आम्हाला आई, बाप, त्याची मैत्रीण, कधी कधी धाकाने सुद्धा आम्हाला समोरच्याला समजावून सांगावं लागतं.
कोणत्याही क्षेत्रात जाण्यासाठी विशेषतः आई-बाबांची मोलाची साथ मिळाली आहे. आज मी यांच्यामुळेच यशस्वी आहे.
मी जेव्हा पहिलं क्षेत्र निवडलं त्यावेळेला माझ्या आईवडिलांनी मला सपोर्ट केला होता आणि दुसरं क्षेत्र निवडताना त्यांनी मला स्पष्टपणे जाणीव करून दिली पहिल्यांदा की तू जे हे करतेस त्याच्यामध्ये इतका चॅलेंज आहे, तुला स्वतःला पर्सनल वेळ मिळणार नाही, फॅमिली लाईफ मिळणार नाही, ह्या सगळ्याचा विचार करून ते क्षेत्र तू निवड. म्हणजे वस्तुस्थितीची जाणीव करून देऊन मला त्यांनी या क्षेत्रामध्ये यायला सपोर्ट केला, पाठिंबा दिला. आणि आता मी जे करते, आता मला त्यांनी जे आधी सपोर्ट केल्यामुळे, आधी जी जाणीव करून दिली त्याच्यामुळे आत्ता मला कुठलाही त्रास होत नाही. आता मला माहिती आहे की माझे टार्गेट्स काय, मला समजतंय की आज आपल्याला जे करायला हवं आहे त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स येऊ शकतात, मला ते कसे फेस करायचे आहेत आणि माझ्या घरातल्यांचा मला पाठिंबा असल्यामुळे मी त्याला पूर्ण व्यवस्थितपणे तोंड देऊ शकते.
महिलांवर होणाऱ्या अत्याचार, अन्यायाविषयी हर्षदा दगडे यांनी त्यांचं मत व्यक्त केलं.
ॲक्च्युली प्रॉब्लेम कसा आहे माहिती आहे का, आपण स्त्री मुलगी म्हणून आपण स्वतःला आधी स्वतःला आधी स्वतःच मारून टाकलेलं असतं किंवा दाबलेलं असतं. आपल्याला असं वाटतच नाही की आपण माणूस म्हणून जगू शकतो, ही गोष्ट मी करू शकते. आपण आपला कॉन्फिडन्स लूज ठेवलेला असतो. त्याला फॅमिली, कुटुंब आणि आपलं सराउंडिंग सगळं जबाबदार आहे. मुलींना तुम्ही घडवताना असं घडवा की त्यांना समजलं पाहिजे की ही गोष्ट मीही करू शकते. आणि जी गोष्ट मुलं मुलं करू शकतात त्या गोष्टीमध्ये मुलीसुद्धा तेवढ्याच पुढे जाऊ शकतात. आज आपण पाहतो की मुली अक्षरशः पूर्ण कुटुंबाची जबाबदारी सांभाळून, आपला जॉब सांभाळून सगळं काही व्यवस्थित करतात. मग फक्त मुली मागे का राहतात? तर स्वतःचा मधला जो कॉन्फिडन्स लेवल आहे तो त्यांनी कमी करून टाकलेला आहे. त्या आजूबाजूची परिस्थिती, हा म्हणजे नाही का समाज काय म्हणेल, हा काय म्हणेल, तो काय म्हणेल, याचा विचार करण्यापेक्षा तुम्हाला स्वतःला जे काय वाटतं ते तुम्ही इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करा.
शिक्षिका ते पोलीस अधिकारी हर्षदा दगडे यांना त्यांच्या पुढील प्रवासात Next Generation News वाहिनीकडून हार्दिक शुभेच्छा.